नमस्कार मित्रांनो, अत्यंत मोठी बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांची प्रकृती बिघडल्याने त्यांचे आजचे सर्व नियोजित कार्यक्रम रद्द करण्यात आले. विशेष म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर अत्यंत महत्त्वाची अशी मंत्रिमंडळाची बैठकही रद्द करण्यात आली आहे. तसेच मुख्यमंत्री eknath shinde यांचा आजचा सोलापूर दौरा पुन्हा एकदा रद्द झाला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री eknath shinde यांचा सोलापूर दौरा पाचव्यांदा रद्द झाला आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांची प्रकृती बिघडल्यामुळे त्यांचे आजचे नियोजित कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत. मुख्यमंत्री eknath shinde हे आपल्या निवासस्थानी असल्याची माहिती मिळत आहे. प्रकृती ठीक नसल्यामुळे मुख्यमंत्री eknath shinde यांनी आपला सोलापूर दौरा रद्द केला आहे. तसेच आज होणारी राज्य मंत्रिमंडळाची बैठकही पुढे ढकलली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आजची मंत्रिमंडळाची बैठक महत्त्वाची मानली जात होती. मुख्यमंत्री eknath shinde हे आज सकाळी साडे अकरा वाजता मुंबई विमानतळावरून सोलापूर शहरात होणाऱ्या वचनपूर्ती सोहळ्यासाठी जाणार होते. हा कार्यक्रम आज साडेबारा वाजता होणार होता व त्याची संपूर्ण तयारी देखील प्रशासनाकडून करण्यात आली होती. मात्र मुख्यमंत्री शिंदे यांची तब्येत अचानक बिघडल्याने हा दौरा रद्द करण्यात आला आहे. त्यामुळे आता हा कार्यक्रम उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत होण्याची शक्यता आहे.